अमोल कीर्तीकरांच्या आईचं निधन. शिवसेना नेते व माजी खासदार गजानन कीर्तीकर यांच्या पत्नी मेघना गजानन कीर्तीकर यांचे पहाटे तीन तीसच्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झाले. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गोरेगावमध्ये गजानन कीर्तीकर यांच्या घरी अंत्यदर्शनासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार रवींद्र वायकर सोबत सिद्धेश कदम पोहोचले. त्यानंतर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील अमोल कीर्तीकर यांच्या आईचे अंत्यदर्शन घेतले.
गौरी गौरी.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.